नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस या ठिकाणी भव्य दिवस हिंदकेसरीचं मैदान पार पडतं आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,000 इतकं आहे आणि मानाचं मैदान असल्यामुळे सर्व टॉपची नंदी आलेले आहेत मित्रांनो या मैदानात. आणि आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. बकासूरचा आजचा पहिरा आहे तो कारुंडे एक्सप्रेस चिक्याबरोबर झालेला आहे आणि याच्या अगोदर जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा त्यांनी गुलाल नक्की घेतलेला आहे. तर आज पण बकासूरकडून खूप साऱ्या प्रेक्षकांच्या अपेक्षा. तर आज गट क्रमांक 9मध्ये आपल्याला गाडी पळताना पाहायला मिळाली मित्रांनो आणि एकच गाडी पाहिली, गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं. आणि आज गाडीचा ड्रायव्हर म्हणाल तर छोटा ड्रायव्हरच होता कोराचा. तर आता सर्वांना आतुरता लागलेली असेल की बकासूर कोणत्या सेमीमध्ये पळणार, त्याचा तास किती असणार. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8वरती पळताना बघायला मिळणार आहे. आणि या सेमीमध्ये अभिजित भैया पवार यांचा सर्जाची देखील गाडी आहे, त्यामुळं सर्जा आणि बकासूर म्हणजे भावाभावात लढत पाहायला मिळणार आहे. तर आज आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तुळशीची लढत पाहायला मिळेल मित्रांनो. तर या सेमीसाठी सर्जाला देखील खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या सर्वांच्या लाडका दशम केसरी बकासूर आणि चिक्याला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज नक्की पुन्हा एकदा बकासूर आपल्याला गुलालात पाहायला मिळेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.